हाय हॅलो नमस्कार, मी Ketaki, welcome to our channel. आज मी केलेले आहेत मेथी बटाटा पराठा. लहान बाळांसाठी परफेक्ट असं नाश्ता जेवण होऊ शकतं. माझ्या मुलीला खूप जास्त आवडले, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी करा. याच्यामध्ये तिखट थोडं जास्ती वाढवलं ना तर मोठ्यांसाठी सुद्धा परफेक्ट आहेत. बघू शकता किती सॉफ्ट झाले होते ते. तर इथं मी एक बटाटा आहे ना तो उकडून खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये मी मेथी टाकलेली आहे एक वाटी, चि धुवून चिरून टाकलेली आहे. दोन चमचे बेसन, एक चमचा तीळ टाकलेला आहे. त्यामध्येच मी हळद, आपलं गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर धने पावडर टाकलेला आहे, मीठ. मसाल्यांमध्ये हे चारच मसाले केलेले आहेत, हळद, गरम मसाला, धने पावडर आणि मीठ. वरतून मी अर्धा चमचा आले लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे. हे सगळं पहिल्यांदा कोरडंच मिक्स करून घ्यायचं. कोरडं म्हणजे यामध्ये बाइंडिंग छान आहे. तर पहिले हे सगळं मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठसुद्धा ॲड करू शकता, पण मी काही केलेलं नाही आहे. आता मला माहिती नाही ते चव कशी होणार आहे, पण छानच होऊ शकते, कारण गव्हाचं पीठ आहे जे आपण भाकरीमध्ये नाही नक्कीच खातो. तर हे सगळं छान मिक्स करायचं आहे पहिल्यांदा आणि बिना पाण्याचं पहिलं छान मळून घ्यायचं. त्यानंतर सगळं छान मळल्यानंतर वरतून तेलाचं कोटिंग करायचं, तेल लावून परत एकदा छान मळायचे. आता काय झाले, एका हातात फोन धरलेला आहे आणि एका हाताने मी पीठ मळते, त्यामुळे हे जरा थोडा व्हिडिओसुद्धा जरा शेकसुद्धा झालेला आहे आणि पीठसुद्धा तुमच्या व्यवस्थित दिस दाखवू शकत नाही की मी व्यवस्थित पीठ मळलेले. पण त्यानंतर मी छान पीठ केलेलं आहे एकसारखं. तर एक दहा मिनिटाची रेस्ट दिल्यानंतर त्यात लगेचच मी गव्हाचं आपलं कोरडं पीठ आहे त्यामध्ये डीप करून छान असं चौकोनी आकारात पराठा लाटून घेतलेला आहे. तर चौकोनी आकार का केला आहे तर दिसायला थोडासा वेगळा म्हणून फक्त चौकोनी आकार केलेला आहे. तर बघू शकता चपाती जितकी व्यवस्थित हलकी लाटली जाते ना तितकाच हा पराठासुद्धा व्यवस्थित आणि हलका लाटला जात होता. पीठ आहे ना घट्टसर मळलेलं होतं, कारण ऑलरेडी ह्यामध्ये बटाटा आहे, त्यामुळे पीठ पातळ व्हायची शक्यता असते. त्यामुळेच मी विदाऊट पाण्याचं हे पीठ मळलेलं आहे. तुम्हाला सुद्धा पाण्याची जर गरज लागली नाही तर तुम्ही सुद्धा बिना पाण्याचंच पीठ मळा. बघू शकता छान अशी घडी घालून घेतली आहे, छान लाटून तेल लावून ते तर मस्त असा पराठा लाटून घेतणार आहे आणि मस्त खमंग असा पराठा भाजून घेतेय. छानसा पराठा लाटून खमंग असा भाजून झाल्यानंतर रेडी आहेत गरमागरम मेथी आणि बटाट्याचे पराठे खाण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा नक्की करा, तुमच्या बाळांना सुद्धा खाऊ घाला. थोडं जास्त तिखट वाढवलं तर मोठ्यांसाठी सुद्धा परफेक्ट असं नाश्ता जेवण होऊ शकतं. बाय, बाकी भेटू नक्की.